हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा विषय खूप म्हणजे प्रत्येकजण त्या अनुभवातून गेलेला असतं. तर आजचा विषय तसाच आहे की स्वतःला तुम्ही किती महत्त्व देता किंवा स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट किती स्वतः ठेवता. जसे की एक दोन मैत्रिणी असतात, उदाहरण द्यायले दोन मैत्रिणी असतात. आपण म्हणजे मैत्रिणी एकमेकीला खूप जीवापाड प्रेम करतात आणि जसंच की म्हणजे काही काम वगैरे असलं तर त्या मैत्रिणींनी फोन केला किंवा तिची काही गरज पडली तर ही मैत्रिणी हिचे जे दहा कामं असतील, घरचे असतील किंवा नवऱ्याचे असतील, कोणाचे असतील, ते बाजूला ठेवून त्या मैत्रिणीकडं पळत धावत जाते आणि तिला म्हणजे त्या मैत्रिणीला याची जाणीवसुद्धा नसते. हिला पण घरी कामं असतील किंवा ही पण हिला पण लहान मुलं येतं किंवा नवरा आहे, त्यांचं काम करून ती माझ्या कामी प्रत्येक वेळेस येते. पण असं बरेचदा होतं की जेव्हा जेव्हा समोरची मैत्रीण ह्या मैत्रिणीला बोलवते तर ही हिच्या हातातले कामं की इव्हन घरच्यांच्या बोलणेसुद्धा खाते की सदा न कदा पळत राहते असं तसं, आणि ही हिचे घरचे कामं फास्ट करून त्या मैत्रिणीकडे जात असते. पण मैत्रिणीला याची जाणीवच नव्हती किंवा हिचा व्हॅल्यू तिच्या ह्याच्यात एवढं काही नव्हतं. मी कधी बोलत बोलत जा तर ती येतेच असं तिला वाटायचं. तर प्रत्येक वेळेस म्हणजे तसंच व्हायचं. आणि नंतर ह्या मैत्रिणीला जाणीव होत गेली की आपल्याला जेव्हा काम पडतं तेव्हा माझी मैत्रीण कधीच येत नाही, फक्त ती माझा म्हणजे फायदा घेते किंवा स्वार्थी मैत्रीण आहे, अशी मैत्रीण आहे. तिला जेव्हा कळालं तर तेव्हा तिने म्हणजे थोडासा दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर तेव्हा त्या मैत्रिणीला ह्या मैत्रिणीची जाणीव हो म्हणजे झाली की नाही, खरंच ती तिचे कामं सर्व सोडून माझ्या प्रत्येक कामाला सुखदुःखात माझ्याजवळ होती आणि आपण म्हणजे तिला एवढा व्हॅल्यू दिला नाही. किंवा काही काम असेल, चांगलं काम असेल तर घरच्यांसोबतच तिच्या का म्हणजे काही असेल एक्स वाय झेड तर घरच्यांसोबत जायची किंवा जवळची दुसरी एखादी मैत्रीण घेऊन जायची. आणि ह्या मैत्रिणीला म्हणजे सुखाच्या वेळेस ह्या मैत्रिणीची तिला आठवण येत नव्हती आणि दुःखाचं किंवा काही काम असेल तर ह्या मैत्रिणीला ती कॉल करायची किंवा बोलवून घ्यायची. तर अशी स्वार्थी जर मैत्रीण असेल तर अशा स्वार्थी मैत्रिणीपासून लांबच राहा असं माझं म्हणणं आहे. आणि दुसरं, घरी पण तुमची सेल्फ रिस्पेक्ट असायलाच हवी. जसं की मुलं, तुमचा नवरा, तुमचे घरचे जाऊ भाऊ, म्हणजे बरेचसे, जसं की घरामध्ये तुमच्या स्वतःची वागणूक कशी म्हणजे व्हॅल्यू कशी देता, स्वतः भरपूर काम करायचं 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 आणि नाही तर त्या कामाची म्हणजे व्हॅल्यू तिच्या नवऱ्यालाही नाही, तिच्या लेकरांनाही. ती सकाळी उठणार, हे झोपेतून उठायच्या अगोदर झाडून फरशी वगैरे करणार, स्वयंपाक करणार, त्याच्यानंतर लेकरांना उठवणार, त्यांचे टिफिन करणार, त्यांना स्कूलमध्ये सोड सोडण्यासाठी व्हॅन आली तर त्यांचं आवरून वगैरे युनिफॉर्म घालून डबे देऊन त्यांना बाहेर काढणार. त्याच्यानंतर तिचा नवरा उठणार आणि तो म्हणणार, झालं का माझं, आवरलं का, आणि तू काय केलंस इतका वेळ. म्हणजे ती सकाळी सहा वाजल्यापासून किंवा पाच वाजल्यापासून उठून धावपळ करत करत ते शेवटी काय म्हणते, तू काय केलंस. आता हे झोपीत होते, ह्याला माहिती आहे का हिने काय केलं. पण हे असे जर नवरे असतील तर ते त्यांना तिथंच जाब द्या किंवा त्यांना तिथं बोला. आणि त्यांना जर तुमच्या कामाची व्हॅल्यू नसेल तर सरळ सांगा, बाबा मी एवढं करून पण तुला, म्हणजे प्रत्येक बायको असो किंवा घर गृहिणी असो, तिला एकच असते, आपण जर काम केलं तर त्या कामाच्या मोबदल्यामध्ये फक्त काय प्रेमाचे दोन शब्द किंवा तुम्ही करता एवढं जरी म्हटलं तर ती बाई म्हणजे डबल स्पीडने काम करेल. तसंच तुम्ही तुमच्या लहान मुलांना लहान मुलाच्या समोर जर रागवताल म्हणजे रागवतील तर ते मुलं तसेच शिकणार, ते त्यांच्या आईची व्हॅल्यू अशीच म्हणजे कामवाल्या बाईनुसार करणार किंवा ते पण तसंच उलटून आईला बोलणार. तर जेवढं होईल तेवढं घरचे मोठे जे नवरा बायको आहेत त्यांनी लहान मुलांच्या समोर भांडणं किंवा ओरडणं, रागवणं एकमेकावर कमी करत जा. कारण की जे आपण करतो तेच मुलं शिकतात, त्यांना शिकवायची काही गरज नाही. घरातले जे संस्कार असतात ते आपोआप त्यांच्या अंगी येतात. तर त्याच्यामुळं दोघांनी एकमेकाला रिस्पेक्ट द्या आणि आदराने, जसं की हिने काम केलं तर नवऱ्याने म्हणा वा वा काम केलं, किंवा एखादी भाजी चांगली जर झाली असेल तर काय हरकत आहे म्हणायला, हो खूप छान भाजी झाली. तर तिला अपेक्षा तेवढीच असती. आणि ती जर अपेक्षा म्हणजे ती चांगली स्वयंपाक केला, चांगलं काम केलं, सर्व करूनही तुम्हाला तू काय केलंस, असंच करतीस, तसंच करशील, मीठच कमी आहे, चटणीच कमी आहे, असं जर म्हणून तिला जर प्रत्येक म्हणजे वेळोवेळी तिला बोलणे भेटत असतील किंवा तुच्छ वागणूक देत असतील तर तिने तिथेच विरोध करायला हवा. कारण की आज स्त्री कोणत्या क्षेत्रात कमी नाही, फक्त आपला पुरुष प्रधान देश आहे म्हणून घरच्या कामामध्ये तर तिचं रोजचं मडं त्याला कोण रडं अशीच कंडिशन आहे. कारण की दररोज तिच्या मागे तिचं स्वतःचं काम, रविवार जरी असला तरी त्या आईला सुट्टी नसती, म्हणजे सर्व घरातले निवांत झोपणार, पण हिला ती झोपण्याची वेळ संधीसुद्धा नसती. कारण की तिला रविवार म्हणलं की लेकरं म्हणतात मम्मी नवीन काहीतरी बनव, चांगलं काहीतरी बनव, आणि आज रोज रोज तेच देते का. म्हणजे रविवार त्यांचा आणि डबल धावपळ त्या आईची, त्या गृहिणीची. तर एवढं लक्षात ठेवा, तुम्ही किती कामवालीला जरी पैसे दिले तरी तिला सेल्फ रिस्पेक्टनी आदराने जर बोलला तर ती तुमच्या घरात काम करते, एवढं तर लक्षात येणं. जर भांडेवालीला जरी तुम्ही ओरडून बोललात तर ती काय म्हणती, का हे बाई म्हणे आम्ही काम करायलो तर नीट बोला, असं स्पष्ट बोलती. तर मग ही तुमची अर्धांगिनी आहे, तुमच्या घरामध्ये काम करते, तुमच्या घरची लक्ष्मी, तर हिला तुम्ही आदर सत्कार द्यायलाच हवा. आणि तुमच्या वस्त्र जर आदर सत्कार देणं होत नसेल तर तर तुम्ही पुरुष नाहीत, महापुरुष आहे असंच म्हणावं लागेल. कारण की तुम पुरुषांचा पुरुषार्थ, ज्या स्त्रीला पुरुष आदर सत्कार देतो तो तो पुरुष चांगला पुरुष मी तरी म्हणते. आणि तो जर मी जवळपास म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा मुद्दाच असा एक काल उदाहरण आलं होतं पोलीस स्टेशनला, एक बाई, तर ती म्हणजे नवरा नोकरी करते, ती बाई घरी असती आणि तिला दोन मुलं आहेत. तर ती घरचं काम करून, सासू सासऱ्याचं करून, म्हणजे नवऱ्याचं करते, सर्व काम वगैरे करून तिला अशी वागणूक देतात, तू काय करतीस, तुझ्या बापाच्यातून काय आणलं, म्हणजे जसं की भाजी अशीच झाली, चटणी तशीच झाली, आणि पूर्ण काम घराचं, लेकरांचं, नवऱ्याचं, सासू सासऱ्याचं त्या बिचारीवर. मग का असं, म्हणजे ती स्त्री तुम्ही तिला तुमची अर्धांगिनी, तुमच्या घराची लक्ष्मी म्हणून आणली का एक कामवाली म्हणून आणली? तर प्रत्येक स्त्रीला तिची तिची म्हणजे कितीही जरी केलं तरी तिचा आदर, सेल्फ रिस्पेक्ट तिची तिने स्वतः जपली पाहिजे. ती काय म्हणती मला, काल रडत होती ती, म्हणत होती मला माझ्या माहेरी आदर कोणी म्हणजे आईवडील वगैरे खूप गरीब आहेत म्हणे, तर त्यांचा काहीच आधार नाही, तर त्यामुळे यांनी खूप माझी पोथी ओळखली आणि त्याच्यामुळं मला हे म्हणजे अशी वागणूक देतात किंवा असं रागवतात, बोलतात, तरी मी त्यांना एक शब्दही उलटून बोलत नाही मॅडम. म्हणजे भरपूर अशी ती सांगत होती. आणि जेव्हा त्या नवऱ्याला बोलवलं ते म्हणते मग काय झालं, ती घरचं काम मी ड्युटी करतो, मग तिला तेवढं घरचं न काम कराय काय झालं. पण ती म्हणली मी घरचं काम कोणतं करत नाही, घरचे काम तर सर्वच करते, फक्त मॅडम मला हे घालून पाडून बोलणे, इवन कधी कधी तर नवरा मारतोसुद्धा म्हणे, सासूबाई काहीतरी सांगतात, लेकरं लेकरं पण तसेच बोलतात म्हणे, जसे म्हणजे सासू आणि नवरा बोलतो त्याचप्रमाणे लेकरं पण तिला तसेच उलटून बोलतात. मग ती म्हणे माझं अस्तित्वच काय यांच्या घरामध्ये, किंवा मी यांच्या घरात कशाला राहायचं. मग मला पण थोडा विचार आला, खरंच म्हणजे त्या स्त्रीला काय अपेक्षित काय, थोडासा आदराने दोन शब्द तुम्ही बोलायचं तुमच्या लेकरा, तुम्ही जर बोललात तर लेकरं पण पुढं तेच शिकणार आणि तेच बोलणार. आणि तेच जर तुमच्या तोंडून तुमच्या आईला वडिलाला बी सांगण्यात आलं तिचा पण जीव आहे, ती काम करते, पण तिला बोलू नका किंवा उलटं हे ते तर ते तसं नाही. माझ्या आईने इतके दिवस केलं मग हिला न करायला काय झालं? अरे बाबा, तुझ्या आईने केलं तो काळ कोणता, आत्ताचा काळ कोणता? म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही पहिलं जर पहिलं पहिलं म्हणत असाल तर पहिलं दळणवळणाचे सुद्धा साधन काही नव्हतं, जात्यावर बाया दळण दळत होत्या. आता गिरणीतून दळण दळून आणतात का नाही? म्हणजे पहिले लोक जे खायला होतं ते पण त्यांना खूप पौष्टिक होतं. आताचं हावरेटी जेवण झाल्यासारखं झालं. पोळी पहिली पोळी बघायला नसायची, भाकरी, ज्वारीची भाकरी, तूप, लोणी, लोणचं अशा चांगल्या म्हणजे शेतातल्या व ताज्या ताज्या वस्तू वगैरे त्यांना खायला मिळायच्या, तर त्यांच्यात ताकद, सहनशक्ती, सहनशीलता भरपूर असायची. आणि आजकालच्या मुली प्रत्येक आईवडिलांचं स्वप्नच असते, बाई तुला नोकरीवाला करून देतो, मग काय तुझी मज्जा, तुला चांगलं भेटल हे ते. आणि जेव्हा ती इथं येते तर तिला तीच सेम पहिल्यावाली सासू भेटती, कर काम नाही केलंस तर मग सांगते नवऱ्याला. नवरा पण तसाच. ए बरेचसे चांगले पण असतात, कुटुंब चांगले असतात, नवरे चांगले असतात, सासा चांगले असतात, पण एखादीचं नशीब फुटकं तर त्यांना तसं भेटतं. पण मला तरी वाटतं दोघांनी पण ॲडजस्ट करावं, कारण की संसार हा दोन रथाचे चाकं आहेत आणि ते चाकं दोन जर सरळ बरोबर चालले तर संसाराचा गाडा पुढं जायला वेळ लागत नाही. आणि त्याच जर गाडा एक चाक तिथंच रोवून बसलं आणि एकच पुढं ओढायले तर तो गाडा चालणार कसा? तर त्यामुळं दोघांनी पण रुसवा फुगवा सोडून, ठीक आहे, एखाद्या वेळेस बायको रुसली तर त्या नवऱ्याने तिचा रुसवा काढावा किंवा नवऱ्याला काही कमी जास्त वाटलं तर बायकोनी पण सरळ म्हणावं, ठीक आहे, सॉरी बाबा, झाली चूक, माफ करा, तरच तुमच्या संसाराचा गाडा चालेल. आणि आजचं तात्पर्य एवढंच की महिलांनी आपली आपली सेल्फ रिस्पेक्ट जपा, कारण की तुम्ही तुमची सेल्फ रिस्पेक्ट जपताल तर चार माणसं तुम्हाला आदराने बोलतील, नाहीतर काल आलेली महिला त्या महिलेप्रमाणे प्रत्येकाची अवस्था तशीच होईल. तर त्याच्यामुळं आपण काम करतो तर त्या कामाचा मोबदला आपल्याला भेटलाच पाहिजे. आपण म्हणत नाही की आम्हाला आम्ही घरचं काम करतो आम्हाला पैसे द्या, तर आम्हाला फक्त थोडासा आदर सत्कार द्या किंवा मान सन्मान द्या. केलं तर केलं म्हणा, नाही केलं तर ठीक आहे, नाही केलं म्हणलात तर, पण करून पण तुम्ही काय करता आणि हे तुमचंच काम आहे अशी जर वागणूक असेल तर ती वागणूक थांबवा आणि जेवढं होईल तेवढं महिलांचा आदर सत्कार करा. एवढंच आजच्या व्हिडिओमार्फत मी सांगण्याची सांगित सांगितलं. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला जर असा एखादा विषय सुचला किंवा कोणाची काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.